आपण पाहतोय की कोरोनाच्या आजारावर आता मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. जे आपल्याला वॅक्सिनेशन दिलं त्या वॅक्सिनेशनचे सुद्धा आता परिणाम जाणवतात. त्यावेळेस देशाचे प्रधानमंत्री फार जोरानं सांगत होते की तुम्हाला ते वॅक्सिनेशन घेतलंच पाहिजे, तुम्हाला प्रवास करता येणार नाही. आणि त्याच कंपनीच्याकडून निवडणूक फंड गोळा करण्याचं काम या लोकांनी केलं. आता त्या वॅक्सिनेशनचे परिणाम जाणवायला लागलेत. डॉक्टरांनी सांगायला सुरुवात केली आणि त्यामध्ये रक्त गोठणं, हार्ट फेल होणं, कॅन्सरसारख्या बिमाऱ्या होणं, लोकांचा जीव जातोय, तरुण तरुण मुलं मुली मरतात आहेत. पण मोदीजी त्या ठिकाणी बोलायला तयार नाही. त्या रेमडेसिवीर ज्यावेळेस आपण वॅक्सिनेशन घेतलं त्याच्यातही फोटो आपला टाकायला ते विसरले नाही. त्याच्यातही फोटो, संडासामध्येही फोटो, फोटो छापण्यामध्ये त्यांना कोणीच पकडू शकत.